सर्वांना कसे आहात तुम्ही सर्व मस्त ना? हे बघा, नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं असं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली उपवासाची रेसिपी आहे काकडीची भाजी. थंडगार अशी रेसिपी आहे आपली. ती मी रेसिपी कशी केली चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज बघा तुम्हाला काकडीची उपवासाची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी इथे दोन काकड्या घेतलेल्या आहेत, या गावठी काकड्या आहेत. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी इथे. इथे एक लिंबू घेतलंय, पण मी अर्ध्या लिंबाचाच रस वापरणार आहे. इथे जिरं घेतलंय, जिरं मी इथे अर्धा चमचा घेणार आहे. शेंगदाण्याचा कूट घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे. इथे बघा मीठ घेतलंय, पण मीठ जेवढं लागेल तेवढं मी तुम्हाला सांगणार आहे. साखर घेतली आहे बघा इथे मी एक चमचा छोटा, आणि तेल घेतलंय फोडणीला. हे पहा, मी आता काकडी तुम्हाला कशी कट करायची ती दाखवते. म्हणजे काय माहिती, गावठी काकडी कधी कधी कडू असते. याचा पण व्हिडिओ मी अपलोड अगोदर केलेला आहे, पण आता तुम्हाला काकडीची भाजी दाखवते त्यामुळे मी परत दाखवते. हे बघा, हे आपण असं असं हे करून आहे ना, खोल असं हे करून त्याचा चीक काढून घ्यायचा, नाही तर ना कधी कधी या काकड्या आहेत ना कडवट असतं. बघा चीक निघतोय, बघा दिसत असेल तुम्हाला. हे पहा, असा चीक दिसत असेल काढलेला आहे बघा. असा चीक आपण काढून घ्यायचा. दोन्ही काकड्यांचा मी असा चीक अगोदर काढून घेते, नंतर त्याचे आपण साल काढून घेऊया. हे पहा, दोन्ही साईडने काढून घेतलंय. हे पहा, चीक काढून झाल्यानंतर आपण दोन्ही काकड्यांची अशी सालं काढून घेऊया. हे पहा, काकडीचा चीक काढून झालाय, सालं काढून झाली. आता आपण कट कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. म्हणजे आपण कसं माहितीये, जास्त अशा मोठ्या फोडी नाही करायच्या. बघा दाखवते तुम्हाला. हे बघा, एवढ्या एवढ्या फोडी करायच्या आपण, बघू शकता तुम्ही, एवढ्या एवढ्या फोडी फोडी आपण करायच्या. हे पहा, आपली काकडी पण एकदम कट करून झालेली आहे बघा. सेम सर्व फोडी केलेल्या आहेत मी. अशा एवढ्या फोडी करायच्या, एकदम बारीक पण करायच्या नाही, जास्त मोठ्या पण करायच्या नाही. आता इथे बघा मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी शेंगदाण्याचं तेल घालते. हे बघा, ते उपवासाला पण आपल्याला उपयोगाला येईल. साधारण आपण एक पळी तेल घालायचं आहे. हे बघा, आता तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं घालूया. आता आपण कढीपत्ता घालूया. इथे आपण हिरवी मिरची घालूया. आता आता आपण याच्यामध्ये बघा काकडी घालून घेऊया.
सर्व मिक्स करूया. आता आपण झाकण मारून दोन मिनिटं ठेवायचं आहे, कारण काकडीला कसं थोडं पाणी सुटतं, जास्त आपण शिजवायची नाही काकडी. हे पहा, आपण झाकण काढूया. दोन ते तीन मिनिटं झाली आहेत. हे बघा, कलर त्याचा थोडासा चेंज व्हायला पाहिजे, जास्त शिजायला द्यायची नाही, कारण काकडी कशी शिजायला हलकी असते आणि त्याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी वगैरे घालायची पण गरज नाही. बघा, दिसत असेल तुम्हाला, बघा पाणी सुटतं त्याला. आणि मी अगोदर मीठ का नाही घातलं, कारण काकडी जरा कशी आवळली ना ती की मग ते खारट होईल, म्हणून थोडं मीठ अगोदर नंतरच घालायचं, आपण अगोदर मीठ घालायचं नाही. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. हे बघा, हे सैंधव मीठ घेतलेलं आहे. काय काय उपवासांना जिरं वगैरे चालत नाही, तर तुम्ही स्किप पण करू शकता. हे बघा, मीठ टाकल्यावर सुद्धा जास्त असं पाणी सुटतं, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा पाणी सुटतं, त्यामुळे काय अगोदर मीठ जास्त टाकून ठेवायचं नाही, आपण नंतरच टाकायचं. आता आपण त्यामध्ये छोटा एक चमचा साखर टाकूया, त्याने कशी चव छान येईल आपल्या भाजीला काकडीच्या. आता कसं नवरात्रीमध्ये उपवास आहेत आणि ऑक्टोबर हिट पण आहे, म्हणजे थंड अशी रेसिपी आपल्याला बरी वाटते जरा थंड असं काहीतरी खायला. ही काकडीची तुम्ही भाजी करून बघा एकदा माझ्या पद्धतीने, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण त्यामध्ये बघा लिंबूचा रस टाकून घेऊया. मग अशी एक लिंबू दाखवले, पण मी ते अर्धा लिंबू घेऊन अर्ध्या लिंबाचा रस काढलेला आहे. सर्व साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. परत एकदा आपण असं मिक्स करून घेऊया. जरा गॅस आपण थोडा मोठा करायचा थोडा वेळासाठी, म्हणजे किती दहा दहा पंधरा सेकंदासाठी. आता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूया दोन चमचे. हे बघा, शेंगदाण्याचा कूट घातल्याने पण ही भाजीची चव अजून वाढते आणि खूप छान लागते. गॅस आपण थोडा मोठा कमी असा करायचा, म्हणजे स्लो थोडा करायचा, थोडा मोठा करायचा मध्ये मध्ये, कारण त्याला लिंबूचा रस वगैरे टाकल्यानंतर थोडंसं पाणी असं सुटतं त्याला, हे बघा, त्यामुळे जरा मोठा करायचा गॅस. आता आपण एक मिनिटासाठी परत एकदा झाकण मारून ठेवूया. हे पहा, आपली काकडीची भाजी तयार आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया वरून अशी छानपैकी मस्त. माझा जर उपवासाची रेसिपी काकडीची भाजी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.